Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आज आहे 4 मे, युधवीरचा आज चौथा बड्डे आहे आणि इथे मी त्याला अंघोळ घालायच्या आधी त्याच्या पाण्यामध्ये मी गुलाबाच्या पाकळ्या टाकल्यात. मी युधवीरच्या फर्स्ट बड्डेपासून आणि अकिराच्या फर्स्ट बड्डेपासून हे जे रिच्युअल आहे ते फॉलो करते. अकिराचा बड्डे असेल किंवा युधवीरचा असेल तर त्या एक दिवशी रोज तर म्हणजे आपण त्यांना छान आपल्या मुलांना ट्रीट करतोच, स्टील आपण रोज त्यांना काहीतरी कंडिशन्स असतात त्यांच्यावर, काही त्यांना म्हणजे रूल्स असतात, रेग्युलेशन्स असतात. तर या दिवशी असं काही नाही, त्यांच्या मनात येईल त्याच सगळ्या गोष्टी होतात. तरीही मला युधवीरला थोडं आवरतं घ्यावं लागलं किंवा त्याला थोडंसं आवरावं लागलं, कारण त्याला अतिशय मोकळं असं अकिरासारखं सोडू शकत नाही, नाहीतर मग तो आपल्याला त्रासदायक होतो. तर अशी मस्त त्याची आंघोळ घालून घेतली मी, उटणं वगैरे त्याला लावलं आणि आंघोळ घालून झाल्यानंतर त्याला आता मी ओवाळून घेते आणि त्यानंतर आम्हाला जायचं आहे बाहेर, पण त्याच्या आधी ओवाळायचं आहे आणि हा बिलकुल पण रेडी नव्हता ओवाळून घ्यायला. काय त्याचा मूड होता माहिती नाही, पण ओवाळायला नाहीच बोलत होता. तरी पण मी जबरदस्ती त्याला गोड बोलून थोडंसं ओरडून ओवाळलं. जसं की मी तुम्हाला म्हटलं की युधवीरच्या बाबतीत त्याच्या मनाप्रमाणे सगळं आपण बड्डेच्या एक दिवससुद्धा नाही करू शकत, कारण आपल्याला त्रास होऊ शकतो त्याचा. तर कसं बसं त्यानं ओवाळून घेतलं आणि मग एक 5-10 मिनिटांनी त्याचा मूड आला आणि मग चांगला तो हसायला वगैरे लागला. तोपर्यंत तो काही हसायच्यासुद्धा मूडमध्ये नव्हता. लास्ट इयर जेव्हा मी व्लॉग्स नव्हते बनवत त्यावेळेला मी युधवीरचा बड्डे खूप मोठा केला होता, थर्ड बड्डे त्याचा, कारण सेकंड बड्डे त्याचा असा झाला नव्हता प्रॉपर वेनी, त्यामुळे थर्ड बड्डे मी खूप मोठा केला होता. यावर्षी मी ठरवलं की एक नॉर्मल करायचा, त्याचे फ्रेंड्स येतील, बाकी असं फॅमिली मेंबर्सना आणि असं कोणाला मी काही इन्व्हाइट केलं नाही आहे, कारण मुलांना तर ना छोट्या मुलांची सगळ्यांची म्हणजे आवड असते की त्यांचे मित्र आले की ते खुश होतात आणि असं काही खूप मोठा पण करायचा नव्हता. अकिराचा पण मी खूप मोठा केला नव्हता, त्यामुळे दोघांसाठी सेम म्हणून मग असं करायचं आम्ही ठरवलं. अकिराचा पण मूड खराब होता. अकिराला थोडंसं अटेन्शन लागतं प्रत्येक गोष्टीमध्ये आणि ते तिला मिळतं पण घरामध्ये जास्त, कारण अभिषेकचं असं मत आहे की आता ती 6 वर्षांची म्हणजे 6 कंप्लीट 7 वर्ष तिला सुरू आहेत, तर अजून फार फार तर ती 25 वर्ष, 25 वर्ष पण नाही आपल्यासोबत राहणार, त्यानंतर लग्न होईल, नवऱ्याकडे जाईल. तर ती जेवढे वर्ष आहे तेवढे वर्ष तिला पूर्ण फोकस आपण द्यायचा, आपल्यासोबत राहते. नंतर तर झालंच, पण आपल्या घरात अनमॅरिड आहे तोपर्यंत, त्यामुळे तिच्यावर थोडा फोकस असतो. त्यामुळे ती थोडीशी आज युधवीरवर फोकस गेल्यामुळं चिडचिड करत होती, पण मी तिला चांगलं ओरडून आणि समजावून चांगल्या भाषेत सांगितलेलं आहे, कारण हे पण गरजेचं असतं.
त्यानंतर मी या दोघांना घेऊन गेले केंद्रामध्ये. युधवीरला मी सांगितलं की स्वामींना आशीर्वाद द्या म्हणा, आज माझा बड्डे, आशीर्वाद द्या. आणि तो ते बोलला आणि आता मला तो सांगतो की नाही देत आहे मला काही आशीर्वाद वगैरे. मग मी त्याला सांगितलं नाही, आशीर्वाद वगैरे सगळा त्याने दिला, तू इथेपर्यंत आलास ना ते फक्त तुला दिसणार नाही कसा दिला ते. घरी गेले, एक व्हिडिओ शूट करायचा होता जो तुम्ही काल बघितला, तो व्हिडिओ शूट केला आणि त्यानंतर चेंज वगैरे करून आम्ही गेलो बाहेर लंचसाठी. हे तर म्हणजे जसं पाण्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या तसंच प्रत्येकाच्या बड्डेला लंच किंवा डिनरसाठी बाहेर जायचं ही ठरलेलीच आमची गोष्ट आहे नेहमीचीच, म्हणजे कोणाचाही बड्डे असू दे. आणि थम्सअप वगैरे मी त्यांना दिलेलं होतं आज. तसं तर थम्सअप मी ना अगदी नाहीच देत, कधीतरी 2-3 महिन्यातून देते ते पण म्हणजे एक झाकण थम्सअप फक्त कलरसाठी आणि बाकी पूर्ण ग्लास जो आहे तो पाण्याचा असं देते मी. बट आज बड्डेच्या दिवशी ठीक आहे, चालतं. त्यानंतर मग खाल्लं वगैरे. वीरूचा बड्डे होता पण त्याला काही फार खाण्यात इंटरेस्ट नव्हता, थोडंफार चिकन आणि एक फिश खाल्ला. आणि आम्ही तिथेच गेलो होतो जिथे लास्ट टाईम आम्ही अभिषेकच्या मम्मीच्या बड्डेच्या वेळी गेलेलो, कारण तिथलं फूड खूप आवडलं होतं. तिथे काही वीरूचे मी व्हिडिओ फोटोज काढले, ते इथे टाकलेले आहेत मी. खूप काल मस्त दिसत होता, असं झालं की माझीच नजर लागते की काय याला, एवढा सुंदर दिसत होता. घरी आलो, मी घर सगळं आवरून घेतलं, तसं तर सगळं नीट अँड क्लीनच होतं. स्टील आता येणार होते ते फ्रेंड्स वगैरे त्याचे, तर एकदा झाडून पुसून मी घेतलं घर, घर जे आहे ते. तेवढ्या वेळामध्ये अभिषेकनी पण डेकोरेशन करून घेतलं. हे डेकोरेशन वगैरे खूप आमची गडबड झाली, कारण आम्हाला जे डेकोरेशनचं थोडंफार सामान जसं पाहिजे तसं नाही मिळालं. म्हणजे होतं मी ज्या एरियात राहते तिथं, पण असं काही खूप छान वाव असं वाटलं नाही, म्हणून मग आत्ता येताना आम्ही घेऊन आलो. आणि त्यानंतर एवढंसं छोटंसं असं डेकोरेशन केलं. वीरूला स्पायडरमॅन खूप आवडतो, त्यामुळे त्याचं चप्पलसुद्धा स्पायडरमॅन आहे, सगळं स्पायडरमॅन. आणि नवाब बघा आमचा, ही जी आहे हिचं नाव आचल आहे. आणि जेव्हा मी महिनाभर नव्हते किंवा मी इतर वेळेला पण कुठे बाहेर जाते तर नवाबला मी तिच्याकडे ठेवून जाते. आधी मी हॉस्टेलला ठेवायची, पण तिथे नवाबची व्यवस्थित काळजी नाही घेतली जायची हे समजायचं मला. आणि नंतर मग हिची आणि माझी ओळख झाली, माझ्या बिल्डिंगच्या शेजारीच राहते. आणि आता तुम्ही ते बघा नवाब तिच्याशी कसा रिॲक्ट करतोय, त्यावरूनच समजतं की ती किती प्रेमाने नवाबसोबत म्हणजे ट्रीट करत असेल नवाबला. तिच्याकडे ऑलरेडी 3 डॉग आहेत, एक तिचं स्वतःचं आहे, 2 तिने रेस्क्यू केलेले आहेत. आणि मग नवाबला पण मी तिच्याकडे सोडते. त्यानंतर मग ओवाळून वगैरे झालं. आता सकाळी मी ओवाळलं होतं, त्यामुळे युधवीर बिलकुल पण रेडी नव्हता ओवाळून घ्यायला वगैरे. पण तिथं पण थोडंसं त्याला मला ओरडावं लागलं की अरे वीरू, मी केक कट करणार नाही जर तू ओवाळला नाहीस तर. आणि ड्रेस मला ॲक्च्युली साडी नेसायची होती, व्हाईट कलरची साडी मला नेसायची होती, पण ती काही नेसायला मला तेवढा वेळ नाही मिळाला. आणि असं फार कोण नव्हतं, फक्त अकिराचे फ्रेंड्स, वीरूचे काही फ्रेंड्स लेट येणार होते आणि त्यांच्या मम्म्या बस. त्यामुळे मग ठीक आहे म्हटलं, दिवसभर जो घातलेला ड्रेस होता तोच मी घालू शकते. त्यानंतर सगळ्यांनी औक्षण वगैरे त्याचं केलं आणि मग आम्ही केक कटिंग करायला लागलो.
वीरूला जेव्हा चौथं वर्ष लागलं म्हणजे गेल्या वर्षी, तर मला बऱ्याच जणांनी सांगितलं होतं, माझी आजी पण त्यावेळी होती, तर माझ्या आजीनं पण सांगितलं होतं की चौथ्या वर्षी मुलं चवताळल्यासारखी करतात. तर मी हा विचार करत होते की वीरू ऑलरेडी चवताळलेलाच असतो, कारण तुम्हाला पण आता माहिती झालं असेल, तर यावर्षी हा आणखी एक्स्ट्रावालं काय असं करणार आहे. तर खूप त्रास दिला त्यांनी मला. बघू आता, मी आता म्हणजे प्रे करते की इथून पुढे तो थोडासा शांत व्हावा, कारण ज्यांची मुलं हायपर ॲक्टिव्ह आहेत, खूप आगाव आहेत, त्यांना समजत असेल माझं दुःख काय आहे ते. तर यावर्षीपासून तो थोडा शांत व्हावा अशी मी देवाकडे काल पण प्रार्थना केली. त्याच्यामुळे त्याला पण थोडीशी शांतता मिळेल. रखरख रखरख स्वभावामुळे त्याचं पण बघा, तो असा बारीक आहे. अकिरा याच्या एवढी होती तेव्हा मस्त एकदम गुटगुटीत गुबगुबीत बेबी होतं, पण हा तसा नाही आहे. आत्तासुद्धा त्याला कोणाकडून ओवाळून घ्यायची इच्छा नव्हती, काय नव्हती.
या सगळ्यांना. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Yudhvir. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear Yudhvir. Happy birthday to you.
Yudhvir अक्षरशः फोटोज पण काढायला तयार नव्हता. त्याला फक्त त्याची जी रिमोट कार अभिषेकने त्याला ऑर्डर केली होती त्यांनीच फक्त खेळायचं होतं, तरी त्याला जबरदस्ती गिफ्टचं आमिष दाखवून आम्ही केलं सगळं, म्हणजे फोटोज वगैरे. पण तो काही त्या मूडमध्ये नव्हता बड्डेवाल्या. मे बी आम्ही दिवसभर त्याला खूपच जास्त पॅम्पर केलं होतं सकाळपासून, म्हणून त्याचं आता पॅम्पर करून घ्यायची इच्छा पण संपली होती. आणि तो त्याच्या मनाचा राजा आहे, म्हणजे त्याला जे पाहिजे तेच तो करतो, मग तुम्ही कितीही ओरडा काहीही करा. ओके, तर हा जो ब्लॉग आहे हा थोडासा छोटा होणार आहे, एक 9 मिनिटाचा वगैरेच होईल. कारण कसं होतं की आता इतक्या दिवसांचा गॅप पडला, 15-16 दिवसांचा गॅप पडला, त्यामुळे एक लिंक जी असते ती तुटली गेली आहे. त्यामुळं थोडंसं मलासुद्धा ते बॅक टू नॉर्मल यायला थोडा वेळ जातो आहे. सो तो थोडासा वेळ मी घेईन आणि मग व्लॉग जे आहेत ते प्रॉपर वेनी येतील, कारण थोडा मला पण विचार करावा लागतो की काय हिशोबाने शूट करायचं. आणि कार्यक्रम असेल तेव्हा तर तुम्ही समजू शकता की ऑलरेडी एवढं काम असतं आणि त्यात मोबाईल घेऊन प्रत्येक वेळी शूट करणं नाही शक्य होत. त्यामुळे तुम्ही समजून घ्या. आईने म्हणजे अभिषेकच्या मम्मीनी या दोघांना या बॅग्स गिफ्ट केलेले आहेत, अकिरा आणि युधवीर दोघांना पण. तर त्या राहिल्या होत्या गाडीमध्ये, तर त्या गाडीमध्ये आत्ता हे दोघं घेऊन आले. दोघं पण खूप खुश झालेत ह्या बॅग्स बघून. तर येस, हा होता आजचा व्लॉग. कसा वाटला मला नक्की सांगा. वीरूचा बड्डे कसा वाटला तेही मला नक्की सांगा. खूप छोटासा केला पण केला. चला पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.